नमस्कार, Karjat Update मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज उल्हास नदी दुथडी भरून वाहतीये. कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणावर नदीला पाणी आलेलं आपण पाहू शकतोय. आपण हा जो परिसर आहे प्रति पंढरपूर आळंदी या परिसरातील आपण पाहिलं तर पायऱ्यांवरची रेलिंग पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता संकेत भासे देखील आता या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. ते देखील येथील परिस्थितीचा आढावा घेत आहेत. मोठ्या प्रमाणावर नागरिक जे आहेत या ठिकाणी गर्दी करतायत. याचीच खबरदारी घेण्यासाठी आता आपण पाहिलं असेल तिथे रेलिंग जी आहे इथे कोणत्याही प्रकारे नागरिक उतरू नये, खाली जाऊ नये, कोणतीही दुर्दैवी घटना घडू नये यासाठी ही बॅरिकेटिंग जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतोय ॲडव्होकेट संकेत भासे या ठिकाणची पाहणी करतायत, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी देखील आहेत आणि हा विठ्ठलाची मूर्ती प्रति पंढरपूर आळंदी हा परिसर आहे. एकंदरीत जी आता कर्जतमध्ये परिस्थिती उद्भवलेली आहे या परिस्थितीचा आढावा आहे संकेत भासे घेताना आपण पाहतोय.
दिनेश.
आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. संकेतजी, एकंदरीत जो उल्हास नदीचं पाणी वाढलेलं आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, काय आपण पाहणी करताय, काय अनुभव आहे, काय एकंदरीत परिस्थिती वाटते?
काल रात्रीपासून कर्जत तालुक्यामध्ये अतिमुसळधार पावसाची वर्षाव या ठिकाणी आपल्याला झालेला दिसतोय. त्याचा परिणाम देखील नदीला प्रचंड प्रमाणामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. कर्जत शहरामध्ये देखील आम्ही सकाळपासून 7 वाजल्यापासून आम्ही पाहणी करतोय. आमचा गुरुनगर परिसर असेल, मुद्रे परिसर असेल, कोतवालनगरचा परिसर असेल, दैवलीमध्ये आमचा इंदिरानगर असेल, बामचामाळा हा संपूर्ण परिसर असेल, या परिसराची संपूर्णपासून आम्ही सकाळी आमची टीम पूर्ण असेल, दिनेश कडू असतील, आमचा नाना कर्णूक, शानू असेल, आमचे सर्व संपूर्ण टीम, कर्जत शहरातील संपूर्ण टीम आम्ही पाहणी करतोय. एवढा मुसळधार पाऊस काल रात्रीपासून होतोय, परंतु मला या ठिकाणी सांगायला चांगलं वाटेल की गेली 3 वर्ष सातत्याने आमदार साहेबांच्या माध्यमातून ही नदी स्वच्छता करण्याचं काम या कर्जत शहरामध्ये आम्ही आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय आणि या कामाचं एक चांगलं आपल्याला एक रिझल्ट म्हणता येईल का कर्जत शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आपण जर 2021ची जर परिस्थिती बघितली असती तर कर्जत शहरामध्ये जवळजवळ 3000पेक्षा जास्त घरं बाधित झाली होती आणि त्या 2021च्या सरासरीमध्ये काल रात्रीपासून झालेला पाऊस हा जास्त प्रमाणामध्ये आहे आणि या पावसामुळे इतका पाऊस पडूनसुद्धा कर्जत शहरामध्ये विशाल अपार्टमेंट आमची जर वगळता इतर कुठल्याही ठिकाणी पाणी गेलेलं आपल्याला दिसत नाही आहे. परंतु तहसील कार्यालय असेल, आमची कर्जत नगरपालिका असेल, आमची आपदाची सर्व संपूर्ण टीम असेल, हे संपूर्ण अलर्ट मोडवरती आहेत. हेवी रेनफॉलचं जरी आपल्याला वेधशाळेकडून आपल्याला अंदाज जरी दिला असेल तरी आमची संपूर्ण टीम या ठिकाणी कर्जत शहरामध्ये काम करते. मला आता काही नागरिकांकडून सुद्धा आम्हाला एक चांगल्या प्रतिक्रिया या ठिकाणी मिळत आहेत की आपण जे काही चांगलं काम या कर्जत शहरामध्ये स्वच्छतेचं काम केलं, त्यामुळे अनेक ठिकाणी जी मोठी दुर्घटना घडणार होती ती या ठिकाणी घडलेली आपल्याला दिसत नाही. परंतु आपल्या मित्रांकडूनच आपल्याला कळालं का विरोधक या ठिकाणचा चुकीचा पद्धतीचा प्रचार या नागरिकांमध्ये करतायत. कोतवाल नगरमधले नागरिक असतील, आमचे मुद्र्यातले नागरिक असतील, यांना भयभीत करण्याचं काम या विरोधकांकडून होतं आहे. कर्जत शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आणि एक चांगला विकासाचा डोंगर आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही उभा केलेला आहे.
आताच थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी देखील पाहणी केली या परिसराची आणि त्यांनी तो मुद्रे परिसराचा बंधारा बांधला आहे त्या बद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत की त्या बंधारामुळे पूर परिस्थिती निर्माण होते. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
मला तर सांगायला आवडेल की कर्जत शहराचे नागरिक हे सुज्ञ नागरिक आहेत. कुठे काय घडतंय, कशामुळे घडतंय, कुठला विकास कशामुळे होतोय हे या नागरिकांना चांगलं माहिती आहे. जे विरोधक टीका करतायत बंधाऱ्यावरती, त्यांनी त्यांच्या गावाकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं. कारण जी काही गावाकडे पूरस्थिती निर्माण झालेली आहे, जी काही लोकांनी नदीमध्ये इन्क्रोचमेंट केलेली आहे, त्याच्यामुळे तमनास असेल, सांडशी असेल, सांगवी असेल, नेवाळी असेल, आवळस असेल, अशा प्रचंड प्रमाणामध्ये गावांमध्ये त्या ठिकाणी पाण्याचा शिरकाव केलेला आहे. हे जर बांधकाम जर प्रायव्हेट बांधकाम जे कुठल्या तरी व्यक्तीच्या वैयक्तिक लाभासाठी केलेलं आहे, हे बांधकाम जर थांबवलं असतं तर तिकडची पूर परिस्थिती कमी झाली असती. कर्जत शहरामध्ये जो काही बंधारा बांधला गेलेला आहे, ही दैवलीकरांची आणि कर्जतकरांची मागणी होती की या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी बंधारा झाला पाहिजे, जेणेकरून एप्रिल मे महिन्यामध्ये जो काही पाण्याचा तुटवडा या कर्जत शहरामध्ये कर्जतचे जे काही बोरवेल आहेत याला जो काही पाण्याचा तुटवडा भासतो, हे त्यामधून पाणी झिरपून एक पाण्याची पातळी वाढू शकते, यासाठी तो बंधारा करण्यात आलेला आहे. आणि हा बंधारा काय आज प्रपोज नाही आहे, 2016 साली नगरपालिकेमध्ये ठराव झालेला आहे का या ठिकाणी बंधारा झाला पाहिजे, त्यामुळे पाण्याची पातळी कर्जत शहराची वाढेल. आणि विरोधक जो काही या ठिकाणी अपप्रचार करतायत, तो या ठिकाणी तसा त्यांचा अपप्रचार सक्सेस झाला नाही असं मी या ठिकाणी म्हणेल. किंवा कर्जत शहरामध्ये अनेक भागांमध्ये, सकल भागांमध्ये पाणी जरी गेलं असेल तरी कोणाच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुठली हानी किंवा वित्तीय हानी अशा पद्धती झालेली आपल्याला कर्जत शहरामध्ये कुठे झालेली आपल्याला दिसत नाही. त्यामुळे एक समाधान कर्जतकरांच्या वतीने इथे सर्व अनेक कर्जतकर सकाळपासून इथे जमलेले आहेत, त्यांच्या वतीने एक समाधान या ठिकाणी व्यक्त झालेलं आम्हाला या ठिकाणी दिसतंय. आणि कर्जत शहरातली जनता ही सुज्ञ जनता आहे, त्यामुळे कोणी काही सांगू द्या त्यांना ते सगळं माहिती आहे का कशा पद्धतीने काय होतं ना विकास कशा पद्धतीने केला जातोय. या ठिकाणी जो काही विठ्ठलाची मूर्त उभी आहे हे याचंच एक विकासाचं एक प्रतिबिंब आहे की कर्जत शहराचा विकास आम्ही कशा पद्धतीने करतोय हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
मग एकूणच आता नदीचं जे पाणी वाढलेलं आहे, मग हे जी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे याला बंधारा कारणीभूत आहे की जे पाऊस पडतोय जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे हेच कारण आहे?
सर, मी गेली 1997 पासून या कर्जत शहरामध्ये दहिवलीच्या भागामध्ये राहतोय. आज अनेक 2005चा पूर असेल, 2021मध्ये झालेला पूर असेल, त्यावेळेस तर पूर काय, त्यावेळेस तर इथे बंधारा नव्हता, त्यावेळेस तर इथे काही नदी ज्या पद्धतीने होती. उलट आमदार साहेबांनी ही स्वच्छता मोहीम, नदी स्वच्छता मोहीम हाती घेतली, नदीचं पात्र मोठं केलं, नदीचं पात्र खोलगट केलं. त्यामुळे हे जे काही नदीची पातळी तुम्हाला किंवा नदीचं पात्र एवढं मोठं झालेलं दिसतंय त्याचंच एक हे आपल्याला चित्र आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कुठेतरी पाणी आता उतरतंय, कर्जतच्या नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
कर्जतच्या नागरिकांना मी या ठिकाणी एकच आवाहन करेल की आपण जे काही नदीकाठी जी काही गर्दी करताय पूर बघण्यासाठी, ती कोणीही घराच्या बाहेर न पडलेलं बरं आहे, कारण पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. लहान मुलंसुद्धा आपण ते घेऊन नदीचं पाणी बघायला आपण या ठिकाणी येत आहे. परंतु मी सर्वांना या ठिकाणी नम्रतेची विनंती करेल की आपण आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, घरामध्ये सुरक्षित राहा. आजसुद्धा रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडून अतिदक्ष किंवा अतिवृष्टीचा इशारा या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये केलेला आहे. हेवी रेनफॉल आपल्याला सांगितलेला आहे. त्यामुळे मी संपूर्ण कर्जतकरांना हीच या ठिकाणी आव्हान करेल आपल्या माध्यमातून की सर्वांनी घरी बसा आणि आपण आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.
तर हे होते संकेत भासे यांनी जे आरोप झालेले आहेत, आताच राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी देखील आरोप केलेले होते बंधाऱ्यासंदर्भात आणि त्या संदर्भातील आरोप देखील त्यांनी खोडून काढलेले आहेत आणि नागरिकांना एकंदरीत काळजी घेण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. कोणीही घराबाहेर पडू नये, नदीलगतच्या भागात येऊ नये असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. एकूणच आता जी परिस्थिती आहे प्रति पंढरपूर आळंदी या परिसरातील परिस्थिती जर आपण पाहिली तर नदीचं पाणी जे आहे ते सकाळपासूनच वाढलेले आहे आणि कुठेतरी आता पाणी कमी होण्यास सुरुवात झालेली आहे आणि याचाच आपण आता लाईव्ह Karjat Updateच्या माध्यमातून आढावा घेतोय.
तर आपण पाहत आहोत Karjat Update. कर्जतमधील व इतर परिसरातील पूर परिस्थितीचे, उल्हास नदीचे जे लाईव्ह अपडेट आपण कर्जत अपडेटच्या माध्यमातून घेत राहतो. तुर्तास इथेच थांबतोय. थोड्याच वेळात पुन्हा तुमच्याशी जोडला जाणार आहे इतर परिसरातून. तोपर्यंत पाहत राहा Karjat Update. धन्यवाद.
यामुळे कर्जत शहरामध्ये देखील या नदीला मोठ्या प्रमाणामध्ये.